तू ना रोज निघताना टाइमपास करत बस, ट्रेन पकडताना धावपळ कर, मला इथे टेन्शन येतं. चल चल चल.
ते काय यार, हे सगळं तुझ्या एकट्यावर पडू नये म्हणून म्हणते ना मी.
अगं बाई काळजी.
हा, जेवून घे वेळेवर.
ओके.
साहिल, महत्वाचं राहिलं यार.
काय ग?
I love you.
अय्या
I love you too.
आई ग.
ना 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 ना.
ए, अय्या.
आज जसे तुम्ही इथे आलात तसे ते सुद्धा आलेत, म्हणजे आजच ते शिफ्ट झालेत. चला आपण त्यांना भेटायला जाऊया. म्हणजे माझं काही फार महत्वाचं वगैरे काम नाहीये. अहो पण शेजार धर्म तो पाहायला नको का?
हा पोस्ट, हा ना, पोस्ट करू दे ना.
या.
तुझी टर्न आहे.
पुढचे सात जन्म लक्षात राहतील आता. सुरू करा. आणि हे बघा, भूक लागली तर खाऊन घ्या, उपाशी नका राहू.
हा हा हो ग,
नाही तसं नाही, डायबेटीस आहे ना आमच्या यांना डायबेटीस. खाऊन घ्या. शेव चिवडा सगळं बरण्यांमध्ये भरून ठेवलंय.
हो ग बाई.
हो नाही ते खायचं असेल ना तर ते वाटीत घेऊन खा, ते हातावर घेऊन हे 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 करून हलू सगळं. हो बघा, माझ्यासाठी टाळ्या वाजवा, सगळ्या टाळ्या वाजवा. जाते, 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 जाते.
चला. तशी चांगली आहे हो, पण आघळ पगळ कुठे थांबायचं कळत नाही. एनिवे, प्रथम मी माझी ओळख करून देतो. माय सेल्फ अनंत जोशी. हे रूम नंबर दोनशे एक हे माझं घर आणि रूम नंबर दोनशे दोन हे सुद्धा माझंच घर. काय पूर्वी याच बिल्डिंग मध्ये आमचा एक फ्लॅट होता, छान टू बी एच के. विचार केला होता एका रूम मध्ये आम्ही दोघं राहू आणि दुसऱ्या रूम मध्ये आमचा एकुलता एक मुलगा हेमंत राहील. पण हेमंताच्या नशिबात एका घरात सोडा एका देशात राहणं सुद्धा नव्हतं. नोकरीनिमित्त अमेरिकेला गेला आणि तो तिथे स्थायिक झाला. मग आमची ही बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला गेली आणि मी एका टू बी एच केच्या जागी दोन वन बी एच के घेतले आणि ही रूम मी भाड्याने द्यायला लागलो. पण मॅरिड कपल्स ओनली, बॅचलर नाही. अहो दारू पिऊन धिंगाणे घालतात, सगळी वाट लावून टाकतात. तर असे आमचे लेटेस्ट भाडेकरू साहिल आणि समीरा पुरोहित.
जोशी काका, हेच का ते?
असू दे असू दे,
हॅलो.
असं आहे होय.
हा
बसा ना प्लीज
काका प्लीज.
हा thank you thank you.
please. हे इथे आहे, बेसिक आहे. या.
अरे हे काय तुम्ही पेलमेट काढून टाकलं?
ते तुटलं होतं ना म्हणून काढूनच टाकलं.
मोकळं छान वाटतं, इथून वारं येतं काका.
असं होय. पण ही खिडकी मात्र लावून घ्या.
हा
हा
काय होतं कधी कधी इथून कबूतर येतात, फडफड फडफड फड, ही घाबरायची.
मी
आणि सगळ्यात महत्वाचं, भिंतीला खिळे ठोकू नका. होतं काय?
काका, चहा घेणार?
नाही नको
तुमच्या निमित्तानं माझाही होईल.
असं म्हणतोस? चालेल चालेल. सुनबाईच्या हातचा कधी मिळाला नाही, हिच्या हातचा बघू.
मी
मी करतो. ही सुद्धा सुंदर करते, फक्त कधी कधी आल्याऐवजी लसूण घालते.
अगं गंमत करतोय, तू पहिल्यांदा भेटतेस काकांना, तू छान गप्पा मार.
पहिल्यांदा भेटतोय.
काका मी पटकन चहा करून आणतो, Please be comfortable.
हा, आरामात. हो हो, काळजीच करू नको, जा जा तुझा.
काका, घर बाकी कमाल आहे हो तुमचं.
हा, आमचं कसलं आता, ते तुमचं झालं. तुम्ही
हे सगळं जोशी काकांना कळता का म्हणे?
का
अगं त्यांची अट आहे, इथं दारू वगैरे काही अलाउड नाहीये.
आईचा घोरे या जोशाच्या तर आईचा. काय यार साहिल, आणि काय आणून आणून बियर आणली आहे माझ्यासाठी.
प्लीज प्लीज. हा अरे
हे घे, तूच पी. काय होणार आहे याने माझं? यार माऊ, केवढी दमले यार मी आज. Today I deserve a scotch.
Scotch लेखकांच्या बजेटमध्ये एवढंच बसतं.
Yes. पण या लेखकाचं बजेट मला परवडत असेल तर?
हम्म.
ला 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 ला
हम्म. हम्म. ला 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 ला.
ला ला ला. Cheers!
तरी बरं हे दारू पित नाहीत. अलीकडे बायका नवऱ्या बरोबर बसून दारू पितात. आमचा मुलगा हेमंत सांगत होता, अमेरिकेत सुद्धा एवढी बिकट परिस्थिती नाही आहे एवढी आपल्याकडे आहे. नाही नाही, म्हणजे मी तसा मॉडर्न विचारांचाच आहे. बायकांना फ्रीडम मिळायला हवा. Thank you thank you. पण किती द्यायचं याला पण काहीतरी लिमिट आहे की नाही?
राजीवनेत्रम रघुवंशनाथम
सारखं सारखं वाजवू नका, मला कळतं.
पूजंतम राम रामे मधुराक्षरम आरुह्य कविता शाखा वंदे वाल्मिकी कोकिल महापदानुपर.
कोण आहे? कोण आहे? काय झालं बोल काय ते,
मी रामरक्षा म्हणायला घेतली की मला मध्ये मध्ये बोलायला लावता.
काय झालं?
काय नाही, चहा तयार आहे, काहीतरी खाऊन घ्या. वाजले बघा किती, तुमची औषधं घ्यायची वेळ झाली आता.
आता औषध घेत बसलो तर याला गोष्ट कोण सांगणार?
अय्या, गोष्ट सांगायला सुरुवात झाली.
म्हणजे काय?
बरं जा तुम्ही गोळ्या घ्या, मी सांगते गोष्ट.
मी काय सांगते तुला काय माहिती? मी कोणाची गोष्ट सांगतोय?
साहिल आणि समीरा, सध्या दुसरा कुठला विषय आहे काय तुमच्याकडे?
अग
अग्या नको नि पग्या नको, जा ना, घ्या ना त्या गोळ्या वेळेवर. असं नका करू. डॉक्टरनी काय सांगितलंय, जीव गेला तरी चालेल, औषधाची वेळ चुकवायची नाही. असं नका करू. जाजळा एक तर डायबेटीस आलाय राशीला, आमच्या ह्यांना डायबेटीस डायबेटीसच्या गोळ्या वेळेवर घ्याव्या लागतात की नाही हो?
तुम्हाला बघतो मी नंतर.
बरं ऐका, काय नाही, जरा प्रेमाने बोला माझ्याशी.
काय?
हा चालेल. हे बघा, ती गोळी टेबलवर काढून ठेवलेली आहे. हो नाही, सावकाश हाताने उचला, तोंडात ठेवा, रजनीकांत सारखी उडवू नका.
हो ग बाई,
ओके बाबू, काय दिलंस डब्यात?
ए डबा खाऊन घ्या. स्प्राउट्स.
आया.
हा डाएट चाललाय, डाएट चाललाय.
ही माऊ माऊ, ऐक ऐक ऐक, आठवणीने आज काकूंना विचारून घ्यायचं हा, त्यांच्याकडे कुठली बाई कामाला येते.
काय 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 तू ना रोज निघताना टाइमपास करत बस, ट्रेन पकडताना धावपळ कर, मला इथे टेन्शन येतं. चल चल चल.
हे काय यार, हे सगळं तुझ्या एकट्यावर पडू नये म्हणून म्हणते ना मी.
अगं बाई काळजी.
हा, जेवून घे वेळेवर.
ओके.
साहिल, महत्वाचं राहिलं यार.
काय ग?
I love you.
अय्या
I love you too.
आई ग,
नाही ना ना ना
ए, अय्या अगो बाई, माता रामो मस्जिता रामचंद्र राम स्वामी रामो सीताराम सर्व राम वादरयुक्त मुख्यम श्री रामदूतम शरणम प्रपद्ये. बाई बाय गो, तुम्ही बघितलं ना? हा नाही, मला काय वाटलं, मला एकटीला काय भासबीस झाला की काय.
काका कशाला इतकं टेन्शन घेताय, मी आहे ना.
अरे ती
हे बघ, आपण ना मस्तपैकी रापचांडूस प्लॅन करूया,
काय चांडूस
मनमोहक प्लॅन करूया.
मनमोहक लागली रापचांडूस म्हणतात.
काका प्लॅन महत्वाचा आहे. अॅनिव्हर्सरी, एकोणचाळीसावी अॅनिव्हर्सरी.
हा हा एकोणचाळीसावी अॅनिव्हर्सरी. काय सुचतं का तुला?
बापरे.
बघ ना.
सा मला आधी सांगा, गेल्या वर्षी तुमच्या अॅनिव्हर्सरीच्या दिवशी तुम्ही काय केलं होतं?
हा अरे देवा, आता गेल्या वर्षी काय केलं होतं?
नाही रिपीट नको व्हायला म्हणून.
अरे आठवायला पाहिजे ना. एक मिनिट, आठवलं आठवलं आठवलं.
हा काय काय काय?
मी हिला म्हटलं काय ग अडतीस वर्ष झाली ना ग.
आय हाय, मग?
मग ही म्हणाली होय हो.
आय हाय हाय, मग?
काय नाही एवढंच. काय झालं रे, झटका का?
नाही नाही, या वर्षी या वर्षी एवढं चालणार नाही.
हा?
मग काकूंना डेटवर जायचंय, तुम्ही काकूंसाठी असं रोमॅन्टिक काहीतरी करायला हवं.
या वयात काय रोमॅन्टिक करतोस रे?
बरं रोमॅन्टिक जाऊ द्या, बेसिक तरी करूया.
नको, बेसिक नको, आपण रापचांडूस करूया.
काका एकोणचाळीसावी वेडिंग अॅनिव्हर्सरी, एक बेस्ट प्लॅन सांगू तुम्हाला, काकूंना घेऊन सरळ कॅन्डल लाईट डिनरला जा.
एकोणचाळीस लक्षात. काय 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 कॅन्डल लाईट डिनर म्हणजे काळोखात बसून जेवतात ते. नको, काय खाल्लं कळत नाही वर एवढं बिल आणून देतात. नको, तू सोपं सांग रे, गेलं झालं आलो.
आहे, सोपं पण आहे.
मग सांग ना.
तुम्ही काकूंसोबत मस्तपैकी रोमॅन्टिक सिनेमाला जा, तिकीट्स मी बुक करून देतो.
चल रे, आजकालचे सिनेमे बघायच्या तरी लायकीचे असतात का?
बघूया तरी.
ते अश्लील ओंगळवाणं अंगप्रदर्शन. तुला सांगतो ना, आजकालच्या लेखकांना ना अकलच नसतात काही. खरं.
माझ्या आईने दिलेला वर्ल्ड बेस्ट डॉटर असं लिहिलेला कप कसा काय फुटला?
घरात भूत शिरले होते.
खोटा बोलतोय तू, तू खोटा बोलतोय. मी सांगते, मी सांगते काय झालं असणार. तू ना नेहमीप्रमाणे तुझ्या या टांगलेल्या फालतू थर्ड क्लास अत्यंत घाणेरड्या बॉल बरोबर खेळत होतास. हा माझा कप आहे ना साहिल, माझ्या आईने दिलेला, हा नेहमीच्या ठिकाणी होता. तू सिक्सर मारली आणि कप फोडलाय यार माझा.
सिक्सर नव्हती, लॉंग ऑनला स्ट्रेट शॉट खेळलो.
साहिल! काय काय करू यार मी तुझं? भेंडी एक एक गोष्ट, एक एक गोष्ट, एक एक गोष्ट किती वेळा सांगावी लागते साहिल? Oh my God, oh my God, oh.
रिपेअर करून आणतो. हे रिपेअर करून आणतो. मग आपण किचनच्या ओट्यावर नको ठेवूया हा कप, आपण इथे शोकेस मध्ये ठेवूया. हा काय कप आहे, ट्रॉफी आहे. वर्ल्ड बेस्ट डॉटर अशी लिहिलेली ही ट्रॉफी आहे. हा, यातनं कोणी चहा पितं का? हा, ही सगळ्यांना दाखवत फिरायची असते ट्रॉफी. आपण तसंच करूया. हे बघ, सर्वोत्कृष्ट लेखक गेला खड्ड्यात, वर्ल्ड बेस्ट डॉटर. हा, म्हणजे काय?
सॉरी
हा?
सॉरी ना बाबा, म्हणजे मला कळतंय हे जे काही ओव्हर रिॲक्ट मी झाले ना तेवढं करण्याची खरंच काही गरज नव्हती. पण काय होतं माहितीये साहिल, आई शपथ, मी ना ऑफिसवरनं अशी दमून आले आणि हे असलं काहीतरी घडलं की चिडचिड होते रे.
आमच्या घरात
काकू गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग बाळा, गुड मॉर्निंग.
या ना, या या या. काय म्हणताय?
काय नाही ग, काय नाही.
हा
मग अगं काय नाही, कसं बरेच दिवस झाले.
हा,
साहिल ग मला सारखं म्हणत होता ग, आईच्या हातचा पायनॅपल शिरा खाल्ला नाही. तुला तर काही वेळ मिळत नसेल ना असं घरातलं बिरातलं करायला, म्हणून मग मी काय केलं, तुमच्या दोघांसाठी घेऊन आले. अगं कुठे आहे तो? दे त्याला. साहिल, ए बाळा शिरा आण. कुठे आहे ग?
माहित नाही.
आ
सकाळी उठायला मला जरासा उशीर झाला, तेव्हापासून घरात नाही येतो.
अगं बाई हो का? पण मग काल रात्री तुला काही म्हणाला होता का कुठे जाणार आहे म्हणून?
माहित नाही. मी काल रात्री पार्टीला गेले होते, तिथून यायला मला थोडासा उशीर झाला.
हं.
आले ना त्यावेळी झोपला होता गधडा.
असं कसं चालेल? पण मग तू फोन कर आणि विचार ना त्याला कुठे आहे ते. तू आधी फोन कर आधी.
कशासाठी सांगा ना काकू, कशासाठी?
अ-
नाही नाही नाही, त्याला हवं तसं वागायचं स्वातंत्र्य आहे. आणि तसंही सतत फोन करून कुठे आहेस, कधी येणार आहेस, किती वेळ लागेल, असे सतत प्रश्न विचारून नवऱ्याला नाकी नऊ आणणाऱ्यांपैकी मी नाही हो.
हो हो, काही काही बायका असतात बाई तशा.
नाही म्हणजे सकाळी उठल्यावर जर तो मला नाही दिसला तर मला प्रश्न पडतात काकू, कुठे गेला असेल, अशी काळजी वाटत राहते की काही झालं तर नसेल ना.
हा
पण म्हणून मला सांगून जाणं ही जर का त्याला त्याची जबाबदारी वाटत नसेल तर ठीक आहे हो, ठीक आहे.
ठीक आहे. काय आता शिरा फ्रीज मध्ये ठेव.
नाही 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 नाही, मला अगदी सोडूनही जायचं असेल माझी काहीच हरकत नाहीये, मी काय अडवणार आहे का त्याला? अरे हाट. आणि जर का तो इतका घाबरट असेल, मला तोंडावर सांगता येत नसेल तर एखादा मेसेज तर करूच शकतो. बाई माझं तुझ्यावर प्रेम राहिलेलं नाहीये, मी तुला सोडून जातोय, इतकं तर करूच शकतो. हा
हो हो, आता बघा, मी हिला काहीतरी विचारलं होतं, पण ती बोलली की रे स्वतःहून एवढा सगळा भडा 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 भडा. मग हा, पण आता आपल्याला जर अधिकची माहिती हवी असेल तर आपण गप्प राहायचं नाही, दोन चार प्रश्न आपण पण विचारायचे. काय ग, काय भांडण बिंडण झालं का काय तुमच्या?
काही विचारू नका हो काकू, गेली महिनाभर आमचं हे असं चालू आहे माहितीये.
जाऊ दे ग, तू सांगू पण नको, आमच्याकडे पण तीच गत आहे.
काय सांगता?
म्हणजे अगं महिना झाला बोलत नाही होत मी.
मी आहे ना, मी ते सिल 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 सिलसिला मधला संजीव कुमार आहे.
सिलसिला मधला संजीव कुमार म्हणजे
सगळं कळतंय रे मला, सगळं कळतंय. चुतियासारखं लोंगा इलाची का असं विचारत जरी असलो ना तरी सगळं कळतंय मला.
मला काहीच कळत नाहीये.
तर ऋत्विक आहे ना, ऋत्विक, त्याचं झालंय आज ब्रेकअप आणि आजच तो माझ्या समीराला बोलवतो का?
हा बरोबर.
चला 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 चला, उठायचं, इतका वेळ नाही झोपायचा, खूप उशीर झालाय. ए माऊ, मी ना आज मी चहा केलाय तुझ्यासाठी, मस्त आलं लसणाची फोडणी घालून. सॉरी, चल ये पटकन, चहा घे, मस्त फ्रेश वाटेल. या.
सकाळी सकाळी रंगबरसे कोणी लावलं होतं ग?
हा, काहीतरी स्वप्न वगैरे पडलं असेल, चहा घे, मग फ्रेश वाटेल. ये.
नाही नको, राहू दे. तुझ्या ऑफिसला मी घेईन माझा माझा नंतर, तुला उशीर व्हायला नको.
साहिल, आज मला कुठेच जायची घाई नाहीये. अरे मी सुट्टी घेतली आज, दिवसभर घरी थांबणार आहे माझ्या माऊ बरोबर. ओय चल ना, मस्त निवांत गप्पा मारत चहा घेऊया. हा चल ये पट, या इथे बसा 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 बसा. टन टन. आईच्या गावात काय वेडी आहे यार मी, इतका कमाल प्लॅन केलाय आज अख्ख्या दिवसभराचा आपल्या दोघांसाठी, आणि तो तुला सांगितलाच नाही. तर आज दुपारचं जेवण मी बनवणार आहे माझ्या हाताने, ऑर्डर करू. ए गुंड्या ऐक ना, पुढचा प्लॅन तुला आवडेल हा. म्हणजे ना आज दिवसभर ना आपण नुसता टाइमपास करायचा आहे, असं मस्त नेटफ्लिक्स, चिल्ड बिअर आणि खूप सगळ्या आपल्या राहून गेलेल्या गप्पा. ओके? ही आणि ती नवीन स्टोरी पण ऐकव ना मला माऊ. हा, फक्त वेळ मिळाला की ऋत्विकला एकदा भेटून येते मी. का हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं लागलंय त्याला. यात हसण्यासारखं काहीच नाहीये साहेब.
नाही, मला वाटलं माझ्यासाठी सुट्टी घेतलीस.
ऑफकोर्स हा सगळा प्लॅन मी तुझ्याच. काय ते स्पष्ट बोल ना एकदा प्लीज.